नमस्कार, आपण पाहताय News Tapu. राज्यामधे मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन मनोज जरांगे यांनी 20 जानेवारीपासून मुंबईमध्ये मोठा मोर्चा काढण्याचा ठाम निर्णय घेतला असून, दुसरीकडे महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर amol kolhe आणि सुप्रिया सुळे यांनी शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव देण्यात यावा तसेच दूध उत्पादक व पीक विमा अशा अनेक प्रश्नांवरून शेतकरी आक्रोश मोर्चाला सुरुवात केली आहे. शिवनेरी किल्ल्यावरून मोर्चाला सुरुवात होणार असून 30 डिसेंबरला पुण्यातील जिल्हा अधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार असल्याचा इशारा डॉक्टर amol kolhe यांनी दिला आहे. कांद्याची निर्यात बंदी तात्काळ उठवावी, कांदा निर्यातीबाबत एक ठोस धोरण आखण्यात यावं, तसेच दूध उत्पादन संदर्भात महाराष्ट्र सरकारने कर्नाटक सरकारच्या पद्धतीने 5 रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलं, परंतु यामध्ये देखील सरकारने हात आखडता घेतला आहे. यानंतर पीक विमा कंपन्याचं जर आपण बघितलं तर विमा कंपन्याचं उखळ पांढरं होत आहे. शेतकऱ्यांना विमा मिळवण्यासाठी अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. यासाठी सुलभ धोरण ठरवण्यात यावं. मध्ये अवकाळी असेल, गारपीट असेल, दुष्काळ असेल, यामुळे सतत जे नुकसान होतंय त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. त्यानंतर शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्जासाठी अनेक जाचक अडचणी येत आहे. या संदर्भात सुद्धा सरकारकडून सुलभ धोरण आखण्यात यावं, अशा 6 प्रमुख मागण्या डॉक्टर amol kolhe यांनी सरकारसमोर मांडल्या आहे.